नमस्कार, स्वागत आहे आपलं famous malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मोड आलेल्या चण्याची उसळ बनवतोय. हे पहा, खूप छान मोड आले, भरपूर हेल्दी रेसिपी आहे. इथे आपण एक मोठा बटाटा सोलून त्याचे या प्रकारे फोडी करून घेतलेला आहे. इथे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे एक वाटी. इथे फोडणीसाठी मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे बारीक चिरून. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपलं तेल गरम झालंय, त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालूया. दालचिनीचे तुकडे घेतले दोन, ते घालूया. तेजपत्त्याची पानं आपण तोडून घेतले ती घालूया. आता मीडियम आकाराचा कांदा जो बारीक चिरून घेतलाय तो घालूया. छान परतून घेऊया. कांदा हलकासा आपण परतून घेऊया नरम होईपर्यंत. कांदा बघा आपला नरम होत आलाय. आता आपण मोड आलेले चणे टाकूया, बटाट्याच्या फोडी टाकूया आणि थोडंसं मीठ घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. आता लगेच आपण मसाले घालून घेऊया. इथे अर्धा चमचा आपण गरम मसाला घेतलाय तो घालूया, पाव चमचा हळद आणि दीड चमचा मालवणी मसाला घालूया. छान एकजीव करून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे आणि कुकरमध्ये या प्रकारे एकदम झटपट तयार होते. तुम्ही एकदा बनवून पहा. आता मसाले आपण छान एकजीव करून घेऊया. आता यावरती आपण अगदी एक मिनिटासाठी झाकण घालूया, म्हणजे मसाले छान मिक्स होतील. आता आपण झाकण काढून घेऊया.
एकदा फिरवून घेऊया. हे बघा, मसाले छान मिक्स झाले. आता आपण कांदा खोबऱ्याचं जो वाटण घेतलंय ते घालूया. छान मिक्स करून घेऊया. आता छान तेल सुटू द्यायचंय आपल्याला. आपलं वाटण छान मिक्स झालंय आणि साईडनं बघा तेल सुटायला सुरुवात झालंय. एकदा आपण मिक्स करून घेऊया. हे पहा, आता आपण दीड ग्लास थोडंसं गरम पाणी घालूया. हलकंसं आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. फिरवून घेऊया. आता सर्वात शेवटी आपण चवीनुसार मीठ घालूया. आपण मीठ सुरुवातीला घातलंय त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे. मिक्स करूया. आता छान उकळी काढून घेऊया. हे पहा, उकळी यायला सुरुवात झाली. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. शिट्टी लावूया आणि अगदी तीन शिट्ट्या काढून कुकर थंड करून घेऊया. आपल्या इथे तीन शिट्ट्या होऊन कुकर छान थंड झालाय. आता आपण झाकण उघडून घेऊया. हे बघा, तरी बघा खूप छान आलंय. आपण कोथिंबीर घालूया, मिक्स करूया आणि चेक करूया आपले चणे शिजलेत का. हे बघा, छान आपले चणे शिजलेले आहे आणि बटाटाही छान मऊ झालाय. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या famous malvani kattaला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशी रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.